Hishob lagat nahi हरवलेल्या स्पंदनांचा, उन्हाळवेड्या भावनांचा, निसटलेल्या क्षणांचा. हिशोब लागत नाही हरवलेल्या स्पंदनांचा, उन्हाळवेड्या भावनांचा, निसटलेल्या क्षणांचा. उन्हाळे पावसाळे माथ्यावर नाचून गेले, पत्ता अजून अपूर्ण आहे पाहिलेल्या स्वप्नांचा. अजूनही तेच जगणं, तेच वादळ उरात आहे, तोच कल्लोळ भावनांचा, तोच आठव भरात आहे. अजूनही तेच जगणं, तेच वादळ उरात आहे, तोच कल्लोळ भावनांचा, तोच आठव भरात आहे. तेच रस्ते तुडवताना तीच चांदरात, तीच आस अल्लडवेडी काळजाच्या आत आहे. जमा खर्च जुळत नाही त्या अलगद जगण्याचा, जमा खर्च जुळत नाही त्या अलगद जगण्याचा. पत्ता अजून अपूर्ण आहे पाहिलेल्या स्वप्नांचा, पत्ता अजून अपूर्ण आहे पाहिलेल्या स्वप्नांचा.